नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर आजची चर्चा महत्त्वाची आहे, कारण आज आपण चर्चा करतोय विज्ञान भाग 1 वरती. विज्ञान भाग 1ची बोर्डाची परीक्षा जी आहे त्यामध्ये पेपर कसा विचारला जातो, त्याचबरोबर आपल्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा याच पॅटर्ननी आपल्याला प्रश्नपत्रिका असणार आहे. तर एक खूप महत्त्वाची व्हिडिओ आहे, तर बघूयात या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण करूयात, समजून घेऊयात कशा प्रकारचे नेमके प्रश्न येतात, काही प्रश्नांची उत्तरे सुद्धा मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी बघा, इथे जर आपण बघितलं तर पहिला जो प्रश्न आहे, इथे जर तुम्ही बघितला प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो आपल्याला नेहमी यावर आधारित असतो, बहुपर्यायी प्रश्न असतो. प्रश्न क्रमांक पहिला बहुपर्यायी प्रश्न असतो, ज्याच्यामध्ये पहिल्यातला अ जो आहे त्याच्यामध्ये एकूण 5 प्रश्न विचारले जातात आणि 5 पैकी आपल्याला 5ही सोडवायचे असतात आणि 5ही प्रश्न बहुपर्यायी असतात, ऑप्शन्स असतात, त्यामुळे इथे तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. तर यातला पहिला प्रश्न बघूयात. पहिला जो प्रश्न आहे बघा, या उष्णतेचे SI पद्धतीतील एकक काय आहे? तर यामध्ये बघा जूल हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, कारण उष्णतेचे SI पद्धतीतील एकक जूल आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सूर्य क्षितिजाच्या थोडा खाली असताना देखील आपल्याला तो दिसतो, याचे कारण नेमकं काय आहे? प्रकाशाचे परावर्तन, प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे अपस्करण की प्रकाशाचे अवशोषण? तर याचं उत्तर आहे प्रकाशाचे अपवर्तन. ठीक आहे, तर हे प्रश्न सुद्धा समजून घ्या कशा प्रकारचे विचारले जातात. इथं तिसऱ्याचं जे उत्तर आहे हा कार्बोक्झिलिक आम्लाचा क्रियात्मक गट आहे, तर हा अ जो ऑप्शन आहे तो याचा बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे चौथा, साध्या सूक्ष्मदर्शीमध्ये टिंबटिंब भिंगाचा वापर करतात, तर तो अंतर्वक्र भिंग असतं, समतल अंतर्वक्र असतं का समतल बहिर्वक्र भिंग असतं का बहिर्वक्र भिंग असतं? तर याचं उत्तर आहे बहिर्वक्र भिंग, कारण साध्या सूक्ष्मदर्शीमध्ये बहिर्वक्र भिंगाचाच वापर होतो. यानंतर पाचवा जो प्रश्न आहे त्याचं प्रश्नातच उत्तर आहे, टिंबटिंब पद्धतीत वितळवलेल्या कथिलाचा थर धातूवर चढवतात, धनाग्रीकरण, कथिलीकरण, जस्त विलेपन का संमिश्रीकरण? बघा कथिलाचा थर आहे म्हणून या ठिकाणी कथिलीकरण हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो ब जो प्रश्न आहे त्याचं उत्तर बघा, मागच्या वर्षी खूपच मोठा गदारोळ झाला होता, याचं उत्तर नेमकं हायड्रोजन का हेलियम, तर हायड्रोजन किंवा हेलियम दोघांपैकी काहीतरी लिहिलं तरी, काही लिहिलं तरी चालेल. की हा जो ब प्रश्न आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक एक मार्काचे प्रश्न असतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला नावे द्यासारखे प्रश्न असतील आणि एका वाक्यामध्ये एका शब्दामध्ये प्रश्नाची उत्तरं लिहा असं असू शकतं. पहिला प्रश्न आहे, सर्वात लहान आकाराच्या अणूचे नाव काय? तर हेलियम किंवा हायड्रोजन या दोघांपैकी तुम्ही काही उत्तर लिहू शकता किंवा दोन्ही लिहू शकता, हेलियम किंवा हायड्रोजन किंवा हेलियम व हायड्रोजन हे दोन लहान अणू आहेत. त्याच्यानंतर कॅल्शियम कार्बोनेटचे रेणूसूत्र बघा, CaCO3 हे कॅल्शियम कार्बोनेटचे रेणूसूत्र आहे. कॅलरी मापीचा उपयोग नेमका काय? तर स्थायूची विशिष्ट उष्माधारकता मोजण्यासाठी आपण कॅलरी मापीचा उपयोग करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर दिलेल्या इलेक्ट्रॉन ठिपका संरचनेवरून हायड्रोकार्बन ओळखा. तर या ठिकाणी बघा हायड्रोकार्बन आपण ओळखायचं असेल तर या ठिकाणी इथेन हा हायड्रोकार्बन आहे. ठीक आहे, इथे इथेन हे उत्तर जे आहे ते आपलं या ठिकाणी करेक्ट आहे. पुढचा बघा या ठिकाणी मुद्दा आपण समजून घेऊयात. प्रत्येक प्रश्न आपल्याला नीट समजून घ्यायचा आहे. यामध्ये पाचवा प्रश्न बघा, पाण्याचा अपवर्तनांक जोडी जुळवायची होती. पाण्याचा अपवर्तनांक काय बाबा, 1.31, 1.36 का 1.33? तर 1.33 हे उत्तर बरोबर आहे. तर पाण्याचा अपवर्तनांक हा नेहमी 1.33 असतो. तर हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. याच्यानंतर शास्त्रीय कारणे द्या आहेत मित्रांनो, आपल्याला दोन कारणं लिहायची असतात आणि तीन पैकी दोन आपल्याला लिहायचे असतात. बघा इथं काय दिलंय की बाबा चूनखडी तापवून मिळालेला वायू ताज्या चुन्याच्या निवडीतून जाऊ दिल्यास निवडी दुधाळ होते. तर का दुधाळ होते बाबा? तर याचं नेमकं उत्तर काय बाबा, समजा चुनखडी जर आपण तापवली तर तिचं अपघटन होतं आणि हे अपघटन झाल्यामुळे कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड हे दोन वायू तयार होतात. काय तयार होतं? कॅल्शियम ऑक्साईड. म्हणजे ज्यावेळेस आपण चुनखडी तापवतो, चुनखडी तापवल्यानंतर तिला उष्णता दिल्यानंतर तिचं अपघटन होतं आणि अपघटन झाल्यामुळे कॅल्शियम ऑक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड वायू तयार होतात. आणि हा जो कार्बन डायऑक्साईड वायू आहे तो चुन्याच्या निवडीतून प्रवाहित ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस अद्रावणीय असे पांढऱ्या रंगाचे कॅल्शियम कार्बोनेट तयार होतात आणि त्यामुळे चुन्याची निवडी दुधाळी होते, अशा प्रकारे उत्तर लिहू शकतो. त्याच्यानंतर विजेच्या बल्बमध्ये कुंतल बनवण्यासाठी टंगस्टन धातूचा वापर होतो. बघा जो विजेचा बल्ब जुन्या काळातला असायचा त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे आपला जो विजेचा बल्ब असतो त्याच्यामध्ये अशा प्रकारे बघा ना अशा प्रकारे एक तार असते, तर ती टंगस्टनची का असते? तर त्याचं नेमकं कारण काय आहे की बाबा विजेच्या बल्बचं जे कार्य आहे ते विद्युत धारेच्या औष्णिक परिणामावर अवलंबून असतं. म्हणजे विद्युत धारेचं रूपांतर औष्णिक ऊर्जेमध्ये होत असतं आणि टंगस्टन धातू जो आहे त्याचा वितळणांक अतिउच्च आहे, म्हणजे तो खूप जास्त तापमानाला म्हणजे जवळपास 3400 अंश इतक्या तापमानाला तो वितळतो, बरोबर ना, इतका मोठा त्याचा या ठिकाणी वितळणांक आहे. आणि विद्युत धारा टंगस्टन धातूमधून ज्यावेळेस जाते, ओके, प्रवाहित केली जाते त्यावेळेस तारेचं तापमान जे आहे ते खूप वाढतं आणि तार न वितळता त्याच्यातून प्रकाश बाहेर पडतो. म्हणजे तारेचं तापमान वाढतं आणि तार न वितळता त्याच्यातून प्रकाश बाहेर पडतो, म्हणून टंगस्टन धातूचा उपयोग विजेच्या बल्बमध्ये होतो, कारण त्याचा जो उत्कलनांक आहे तो खूप जास्त आहे. वितळणांक आपण म्हणतो, वितळणांक खूप जास्त आहे, म्हणजे जवळपास 3400 डिग्री तापमानाला तो वितळतो. त्याच्यानंतर चांदीच्या वस्तू हवेत उघड्या ठेवल्या असतात त्या काळ्या पडतात, बरोबर, कारण चांदीच्या वस्तू ज्यावेळेस आपण हवेमध्ये उघड्या ठेवतो त्यावेळेस हवेतील हायड्रोजन सल्फाईडची चांदीसोबत अभिक्रिया होते. ओके, हायड्रोजन सल्फाईड नाव लक्षात घ्या, हायड्रोजन सल्फाईडची चांदीसोबत अभिक्रिया होते आणि हायड्रोजन सल्फाईड वायूमुळे म्हणजे हायड्रोजन सल्फाईड हा जो वायू आहे त्या वायूमुळे काळ्या रंगाच्या सिल्वर सल्फाईडचा थर चांदीच्या भांड्यावरती जमा होतो, म्हणून ती चांदीची भांडी हवेत ठेवल्यास काळी पडतात. तर एकंदरीत आपल्याला यापैकी दोनच प्रश्नांची उत्तर लिहायचे, दोन दोन वाक्यांमध्ये तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला शास्त्रीय कारणे द्या. दुसऱ्यातला अ जो आहे तो शास्त्रीय कारणे द्या या घटकावरच आधारित असतो प्रश्न. ठीक आहे, त्याच्यानंतर हा जो आहे खालील उपप्रश्न सोडवा 3, आपल्याला ब जो आहे त्याच्यामध्ये 3 सोडवायचे असतात आपल्याला. एकूण 5 प्रश्न दिले जातात, 5 पैकी कुठलेही 3 सोडवा, 2-2 मार्काला हा प्रश्न असतो. त्याच्यामध्ये बघा डोबेरायनरच्या त्रिकाचा नियम सांगून एक उदाहरण द्या. बघा डोबेरायनरच्या त्रिकांचा नियम एकदम सोपा आहे की त्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता की डोबेरायनर या शास्त्रज्ञांनी तो नियम मांडला. त्यांनी काय केलं की बाबा समान गुणधर्म असलेल्या मूलद्रव्यांचे 3-3 मूलद्रव्याचे त्यांनी गट पाडले आणि ते गट पाडल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की ज्यावेळेस त्या मूलद्रव्यांची मांडणी अणुवस्तुमानाच्या चढत्या क्रमाने केली त्यावेळेस लक्षात येतं की मधल्याचे अणुवस्तुमानांक इतर दोघांच्या अणुवस्तुमानाच्या सरासरी इतकं असतं. त्याच्यामध्ये लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम, तुम्ही लिथियम, सोडियम आणि पोटॅशियम हे उदाहरण तुम्ही देऊ शकता, सोपं आहे. खाली दिलेली आकृती ओळखून तिचा उपयोग लिहा, म्हणजे आकृती ओळखायची आणि ओळखून तिचा उपयोग लिहा. आता ही जी आकृती आहे ती कशाची, विद्युत जनित्राची आहे. पहिला मुद्दा, ही आकृती कशाची, विद्युत जनित्र आहे. ओके, विद्युत जनित्र. तर या विद्युत जनित्राचं काम काय बाबा, तर या विद्युत जनित्राचं काम आहे या उपकरणाचा जो वापर आहे तो विद्युत निर्मितीसाठी केला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर उपग्रह प्रक्षेपक म्हणजे काय बघा. आणि दुसरा मुद्दा आहे कोणत्याही एका भारतीय उपग्रह प्रक्षेपकाचे नाव लिहा. उपग्रह प्रक्षेपक म्हणजे सोपं आहे की उपग्रह त्याच्या निर्धारित कक्षेत स्थापित करण्यासाठी उपग्रह प्रक्षेपकाचा उपयोग होतो. म्हणजे आपला जो उपग्रह आहे त्या उपग्रहाला त्याच्या निर्धारित स्थानावरती पोचवायचा असेल तर त्याचं काम तो करतो. आणि PSLV जो आहे, PSLV किंवा तुम्ही GSLV हे भारतातले महत्त्वाचे उपग्रह प्रक्षेपक आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर मुक्तपतन म्हणजे काय आणि ते केव्हा शक्य असते, तर हे 2-2 मार्काचे प्रश्न खूप सोपे आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही काय लिहू शकता की बाबा एखादी वस्तू केवळ गुरुत्वीय बलाच्या प्रभावाने गतिमान असल्यास, फक्त ती गुरुत्वीय बलाच्या प्रभावानेच गतिमान आहे, त्यावेळेस त्या गतीला आपण मुक्तपतन असं म्हणतो. आणि मुक्तपतन हे निर्वातातच शक्य असते, हवेमध्ये शक्य नसतं. आता हा प्रश्न म्हणजे गणित आहे, आपल्याला उदाहरणं सुद्धा विचारली जातात. तर याच्यामध्ये काय दिलं की बाबा एका बहिर्गोल भिंगाचे नाभीय अंतर. आता हे नाभीय अंतर म्हणजे आपण F म्हणतो, F बर म्हणजे नाभीय अंतर, ते आपल्याला दिलेले आहे 20 सेंटीमीटर, बरोबर. आणि त्याच्यानंतर हे 20 सेंटीमीटरचं आपल्याला मीटरमध्ये करून घ्यायचं, म्हणजे 0.2 मीटर आपल्याकडे हे असतं. आणि तर त्या भिंगाची शक्ती म्हणजे पॉवर आपल्याला P या ठिकाणी विचारले. तर शक्ती काढायचा जो सूत्र आहे, शक्ती काढायचा P बरोबर आपल्याकडे काय असतं 1 भागिले F, आणि F हे मीटरमध्ये पाहिजे हे लक्षात घ्या. मग 1 छेद F जे आहे ते किती आहे बाबा 0.2 आहे. आता या ठिकाणी लक्षात घ्या, आता याचं उत्तर कसं करायचं, हे कॅल्क्युलेशन कसं करायचं बघा. खाली 0.2 आहे ना, तर त्याचे आपण 2 करू, त्यासाठी वर आणि खाली आपण 10 ने गुणू. वर आणि खाली 10 ने गुणलं तर 10 एके 10 आणि 10 गुणिले 0.2 2 आलं, मग किती आलं बे पंचे 10, म्हणजे किती आलं बाबा 5D आपण म्हणू शकतो. तर भिंगाची शक्ती 5D असणार आहे. तर हे जे काही गणित आहे तर या प्रकारचीच गणितं बऱ्याचदा रिपीट रिपीट होतात. खूप सोपा प्रश्न होता. ठीक आहे, तर अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर बघा तिसरा जो एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये कंसातील योग्य पर्याय निवडा. तर इथं फक्त तुम्हाला या ठिकाणी इथं तुम्हाला योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. बघा धातू, अधातू, धातू सदृश्य, 4, 7, S खंड, P खंड, डी खंड, एफ खंड. बघा आता या ठिकाणी हे सगळं कसं बाबा सोडवायचं, बघा या ठिकाणी लक्षात घ्या, इलेक्ट्रॉन स्वरूपण, बघा इलेक्ट्रॉन स्वरूपणाच्या आधारावर आधुनिक आवर्त सारणीत मूलद्रव्यांचे वर्गीकरण टिंबटिंब खंडात विभाजन केले आहे. वर्गीकरण जे आहे ते किती खंडामध्ये आहे, तर 4 खंड आहेत एकूण. ओके, 4 खंड आहेत, तर त्या 4 खंडामध्ये या मूलद्रव्यांच्या वर्गीकरणाचं विभाजन केलेलं आहे असं आपल्याला दिसतं, म्हणून या ठिकाणी उत्तर येईल 4. ठीक आहे, 4 तर झाला, चला 4 गेला. त्याच्यानंतर आपल्याकडे काय दिलंय, गण 1 व गण 2 यामधील मूलद्रव्यांचा समावेश. आता 1 आणि 2 चे जे काही गण आहे तर त्याला आपण म्हणतो एस खंड. एस खंड जो आहे, एस खंड या एस खंडामध्ये आहेत हायड्रोजन. आणि इथं बघा हायड्रोजन वगळून गण 13 ते 18 यामधील मूलद्रव्यांचा समावेश. आता 13 ते 18 यामधील मूलद्रव्यांचा समावेश जो आहे तो पी खंडामध्ये होतो. कशामध्ये होतो? पी खंड. 13 ते 18 मूलद्रव्य जी आहे ती पी खंडात येते, हे लक्षात घ्या. म्हणजे या ठिकाणी आपला एस खंड झाला, पी खंड पण झाला. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, या खंडामध्ये धातू, अधातू, धातू सदृश्य मूलद्रव्यांचा समावेश होत असतो. ओके, गण 3 ते 12, बघा 13 ते 18 झाला, तर 3 ते 12 मधील जी काही मूलद्रव्य आहे तर ती जी 3 ते 12 मधील मूलद्रव्य जी आहे ती डी खंडामध्ये असतात, हे लक्षात घ्या. डी खंड, इथे येईल तुमचं डी खंड आहे. आणि ही सर्व मूलद्रव्य टिंबटिंब आहेत. आता ही सगळी मूलद्रव्य कशा प्रकारची आहेत बाबा, तर ते पण आपल्याला माहिती पाहिजे. तर ही सर्व मूलद्रव्य धातू आहेत. ओके, तर लक्षात घ्या डी खंडामधील सर्व मूलद्रव्य धातू असतात. त्याच्यानंतर आवर्त सारणीच्या तळाशी दाखवलेली लॅन्थेनॉइड आणि ॲक्टेनॉइड या श्रेणीतील, म्हणजे ही जी या ज्या श्रेणीतील ही जी काही मूलद्रव्य आहे, तर ही जी मूलद्रव्य तर ही मूलद्रव्य एफ खंडामध्ये आहेत. या मूलद्रव्यांचा जो खंड आहे तो एफ खंडामध्ये आहे असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत आणि एकदम सोपं असतं. म्हणजे इथे तुम्हाला जवळपास 3 पैकी 3 प्रश्न, म्हणजे प्रश्न क्रमांक तिसरा जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 5 प्रश्न या ठिकाणी सोडवायचे असतात. तर तिसरा प्रश्न खूप तसं बघायला गेलं ना तर खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण तिसरा प्रश्न जवळपास 15 मार्कांसाठी आहे आणि 8 प्रश्नांपैकी तुम्हाला 5 प्रश्न सोडवायचे. तर त्याच्यामध्ये असा एक जर उतारा आला तर तुमचे हातातले मार्क असतात. यामध्ये 6 पॉईंट दिले जातील आणि त्याच्यामध्ये प्रत्येक बरोबर उत्तराला अर्धा मार्क. ठीक आहे, तर याच्यानंतर पुढचा आहे दुसरा प्रश्न, रासायनिक अभिक्रियेच्या वेगावर परिणाम करणारा घटक जो आहे तो नेमका कुठला आणि त्यामध्ये एका घटाचे स्पष्टीकरण आपल्याला देणं गरजेचं आहे. बघा रासायनिक अभिक्रिया जी आहे तिच्या वेगावर परिणाम करणारे घटक अनेक आहेत. तर त्याच्यामध्ये अभिक्रियाकारकांचं स्वरूप कसं आहे, अभिक्रियाकारकांची संहती, त्याचबरोबर अभिक्रियाकारकांचं तापमान आणि त्याचबरोबर उत्प्रेरक जे आहे आणि अभिक्रियाकारकांच्या कणांचा जो आकार आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगावर परिणाम करतात. काय काय बाबा, पहिलं बाबा अभिक्रियाकारकांचे स्वरूप. ओके, दुसरा जो मुद्दा आहे आपण म्हटलं त्याची संहती, बरोबर. तिसरा मुद्दा जो आहे परिणाम करणारा घटक तापमान.
बरोबर. त्याच्यानंतर चौथा पॉईंट परिणाम करणारा घटक आहे उत्प्रेरक. ओके, उत्प्रेरक. त्याच्यानंतर पाचवा जो घटक आहे तो कणांचा आकार. कणांचा आकार, आकार खूप कमी असेल तर तेवढी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये अभिक्रियाचा वेग जास्त असणार आहे. ठीक आहे, तर हे जे घटक आहेत हे सगळे घटक अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियाच्या वेगावर परिणाम करतात. आणि एका घटकाचे तुम्ही जर म्हणायला गेलं तर कुठल्याही एका घटकाचे यामधल्या तुम्ही या ठिकाणी कुठल्याही एका घटकाचे स्पष्टीकरण देऊ शकता. जसं या ठिकाणी तुम्ही याच्यामध्ये तुम्ही या सहापैकी कुठल्या एका घटकाचं स्पष्टीकरण देऊ शकता. त्याच्यानंतर खालील आलेखाचे निरीक्षण करावं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे, पुस्तकामधलेच प्रश्न आहेत. तर बघा इथे आपल्याला या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा जो आलेख आहे तो आपल्याला या ठिकाणी काय दाखवतो, तर तापमान काल आलेख जो आहे हा आहे तापमान काल आलेख. यामध्ये जर तुम्ही बघितलं हे काल आहे आणि हे टेम्परेचर आहे. जसं वेळ जो जातोय तसं तसं टेम्परेचर या ठिकाणी वर जाताना दिसतंय. म्हणजे काळ आणि तापमानाचा जो आलेख आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. याच्यामध्ये पहिला मुद्दा बाबा हा काय दर्शवतो, तो पहिला मुद्दा इथं आपण सांगू शकतो की बाबा हा जो आहे तापमान काल आलेख आहे. आणि या आलेखामध्ये जर आपण बघितलं तर इथे पाणी दिसतंय बघा, या ठिकाणी बर्फ आणि पाण्याचा विषय आहे. म्हणजे या आलेखामध्ये बर्फ आणि पाणी यांच्या मिश्रणात सतत जर आपण उष्णता दिली तर नेमकं काय घडतं हे या ठिकाणी दाखवले. आणि किंवा बर्फ वितळून त्याचं पाण्यात रूपांतर जे आहे ते होण्याची जी क्रिया इथं दिसते. त्याच्यानंतर रेषा AB जी आहे ती काय दर्शवते आणि रेषा BC काय दर्शवते हे बघा. आता AB चा जर विचार केला तर AB जी रेषा आहे बघा कुठे गेली बाबा, AB A आहे आणि B ही जी काही रेषा आहे तर ही रेषा काय दर्शवते बघा, ही रेषा दर्शवते की बाबा बर्फाचे पाण्यात रूपांतर होत असताना तापमान स्थिर राहतं, असं ही बाबा रेषा AB दर्शवते. बाबा तापमान स्थिर राहतं बर्फाचं पाण्यात रूपांतर होत असताना. आणि रेषा BC काय दर्शवते, ही जी BC काय दर्शवते बघा, BC दर्शवते की बाबा रेषा BC ही 0 अंश ते 100 अंश तापमानापर्यंत पाण्याच्या तापमानात होणारी जी वाढ आहे ती या ठिकाणी दिसते. म्हणजे AB इथपर्यंतचे बरं काय, AB जी आहे ती तापमान स्थिर असलेलं दाखवते, बरोबर, तापमान स्थिर राहतं हे आपल्याला दाखवते. म्हणजे 0 ते 4 पर्यंतचं तापमान जे आहे या ठिकाणी इथे या ठिकाणी हे दाखवलं एवढा भाग, आणि बाकी पुढे आहे. बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने या प्रश्नांची उत्तरं लिहू शकता, एकदम सोपं आहे. पुढचा मुद्दा बघा, बाकी इथे या आकृत्या आहेत, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी दोषाचे नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं. आता ही जी प्रतिमा आहे ती प्रतिमा जी आहे दृष्टीपटलाच्या अगोदर पडते, म्हणजे या ठिकाणी हा जो दोष आहे तर त्याला आपण लघुदृष्टीता म्हणतो. म्हणजे इथं लघुदृष्टीता आणि म्हणजे लघुदृष्टीता म्हणजे लघुदृष्टी म्हणजे जवळच्या वस्तू चांगल्या दिसतात, लांबच्या वस्तू दिसत नाहीत. आणि इथं दूरदृष्टीता हा जो आहे हा आजार आहे, दूरदृष्टीता हा दोष आहे. ओके, इथं लघुदृष्टीता, इथं दूरदृष्टीता. इथं प्रतिमेचे जे स्थान आहे ते कुठं, दृष्टीपटलाच्या अलीकडे. तुम्हाला इथं दिसतंय की बाबा दृष्टीपटलाच्या अलीकडं आणि दृष्टीपटलाच्या पलीकडे पाठीमागे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. आणि याच्यावरती उपाय काय बाबा, याला अंतर्गोल भिंग आणि याला बहिर्गोल भिंगाचा चष्मा, आपला बहिर्गोल भिंग इथं उत्तर येईल. ठीक आहे, तर इथं बाकी तुम्ही प्रश्नांची उत्तर लिहा, समजून घ्या. आयनिक संयुगाचे कोणते 3 सामान्य गुणधर्म लिहा, सोपा प्रश्न आहे. त्याच्यानंतर हे बघा, हा एक प्रश्न आहे पहिल्या प्रकरणातला, न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत सांगा. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर या प्रश्नाची उत्तर तुम्ही पाठ करा, समजून घेण्याचा प्रयत्न करा. इथे एक उदाहरण दिलेलं आहे, तर ते सुद्धा आपल्याला नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर बघा, ही काही प्रश्न आहेत, 8 प्रश्न याच्यामध्ये असतात. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो खूप महत्त्वाचा असतो, कारण त्याच्यात 2 प्रश्न असतात आणि 2 पैकी एक आपल्याला लिहायचा असतो 5 मार्काला. याच्यामध्ये हा एक प्रश्न दिलाय की आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. असा जर प्रश्न आला तर याच्यात आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तर ह्या आकृतीमध्ये कोणती प्रक्रिया दर्शवली, तर सगळ्यात पहिली गोष्ट या आकृतीमध्ये आपल्याला काय दर्शवलंय तर प्रकाशाचे अपस्करण. प्रकाशाचे अपस्करण आपल्याला या ठिकाणी दिसतंय. दुसरी गोष्ट आहे सर्वात जास्त विचलन झालेला रंग. आता इथं तुम्हाला रंग दिसत नाहीये या आकृतीमध्ये, पण सगळ्यात जास्त रंग विचलित कुठला होतो तर हा बघा इथं दिले आर, हा हे बघा हे रंग दिले, रंग दिसत नाहीये परंतु इथं दिलेले आहे या ठिकाणी, ते आपण या ठिकाणी समजून घेणं घेतलं. व्हायलेट सगळ्यात जास्त बघा विचलित होणारा जो आहे व्ही म्हणजे इथं जांभळा रंग जो आहे तो सर्वात जास्त विचलित होतो. त्याच्यानंतर सर्वात कमी विचलित झालेला रंग हा रेड म्हणजे लाल रंग सर्वात कमी विचलित झालेला आहे. सर्वात जास्त कुठला? जांभळा. सर्वात कमी कुठला? लाल. ओके, वरील प्रक्रियेवर आधारित कोणतीही नैसर्गिक घटना, तर इंद्रधनुष्याची जी निर्मिती होते ती यावर आधारित असते. व्याख्या लिहा वर्णपंक्ती. वर्णपंक्ती याची व्याख्या काय लिहाल बाबा, जेव्हा शुभ्र प्रकाश लोलकावर म्हणजे प्रिझमवर आपात म्हणजे जेव्हा शुभ्र प्रकाश जो आहे तो प्रिझमवरती आपाती असतो तेव्हा वेगवेगळे रंग वेगवेगळ्या कोनांमधून वळत असतात आणि अशा विभक्त झालेल्या 7 रंगांच्या पंक्तीस वर्णपंक्ती असे म्हणतात, असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर बघा इथे पण आकृतीचं निरीक्षण करूनच प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायचे आहे. तर एकदम सोपे असतात हे सगळे प्रश्न आहेत, त्यांची उत्तरं. ठीक आहे, तर आता या ठिकाणी बघा अशा प्रकारे आपण ही प्रश्नपत्रिका बघितलेली आहे आणि काही महत्त्वाचे मुद्दे त्याच्यातले समजून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय मित्रांनो, धन्यवाद.